अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजचा रंग आहे लाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुलदेवीची ओटी कशी भरायची किंवा कुलदेवीच्या ओटीच्या साम ओटीमध्ये काय काय सामान आपल्याला लागणार आहे त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बऱ्याचशा महिलांनी म्हणजे कालच ओटी भरलेली आहे. तर असं काय नाही की आपण म्हणजे ज्यांनी काल भरली आहे त्यांनी तशीच राहू द्या, पण ज्यांनी नाही भरली त्यांनी सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला आपण कुलदेवीची ओटी भरायची आहे. तर ओटी कशी भरायची तर बघा, वर्षातून एकदाच हा ही आपल्याला संधी येते कुलदेवीची ओटी भरण्याची. आपण जेव्हा मुख्य स्थळी जातो तेव्हा पण अशीच ओटी भरायची आपल्या कुलदेवीची, कारण त्याच्यामध्ये सगळं सोळा शृंगार त्याच्यामध्ये असतात आणि त्या काय असणार आहेत तीच तेच बघणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही, मी कुलदेवीची ओटी भरलेली आहे, पण एकदम साधी भरली आहे. म्हणजे कशी, नुसतं पीस श्रीफळ त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे ठेवून आणि ते टिकली बांगडी वगैरे टाकून अशी साधी ओटी भरलेली आहे, कारण मी नंतर ओटी भरणार आहे. तर काय काय सामान लागणार आहे ओटीमध्ये बघा. राजराजेश्वरी आपली देवी असते, म्हणजे हे विश्वाची आई आहे ती, आणि तिची ओटी म्हणजे बघा राजघराण्यातली आहे ती, जरीची असतात किंवा काठपदराची असतात. तर आपल्या आईलासुद्धा आपण जी काही वस्त्र देणार आहोत, जी काही साडी देणार आहोत तीसुद्धा तशीच असावी, कारण ती राजराजेश्वरी आहे आणि तिची साडी ही काठापदराचीच असली पाहिजे. बरेचसे बरेचसे काय करतात की खण म्हणजे पातळ घेतात देवीला आणि ते पातळ एकदम साधं राहतं, म्हणजे चार पाचशे रुपयामध्ये येतं ते, आणि आपण गंज ते घेतो, पूर्ण साहित्य घेतो आणि थोड्यासाठी आपण कंजूशी करतो आणि ते पातळ देवीला घातल्या जात नाही, तो ते नुसतं देवीपर्यंत पोहोचतं आणि परत ते रिपीट दुसऱ्यांकडे जातं, ते असं रिपीट होत राहतं. त्याच्यामुळे असं करू नका, देवीला एकदाच घ्या पण चांगलं घ्या. दुसरं सामान साधं घेतलं तरी चालेल, पण खण जो असतो म्हणजे साडी असते जी, ती चांगलीच घ्या, काठापदराची साडी घ्या. तुम्हाला होत असेल यथाशक्ती जितकी चांगली घेता येईल तितकी घ्या. आपण स्वतःला साडी घेते वेळेस आपण कंजूशी करत नाही, आपण मग एक बघितली की दुसरी अजून चांगली बघत असतो. त्याच्यामुळे देवीला पण तसंच करायचं. आप देवीला साडी घेते वेळेस चांगली साडी घ्या तिला, म्हणजे प्युअर सिल्कची साडी घ्या, काठापदराची साडी घ्या. आणि ती साडी आता तुम्ही इथे ओटी भरली तर तुम्ही एखाद्या वेळेस तुमच्या मुख्य स्थळी, देवीच्या मुख्य स्थळी जायचं, तिथे तिची ओटी भरायची आणि ती साडी ट्रिपीत तिथंच तिला देऊन टाकायची. म्हणजे तिथं तिला ती घातल्या जाते. आपली जी साडी आहे ती देवी स्वतः परिधान करते, ती स्वतः तिला घातली जाते. कारण चांगली जर वस्तू जर दिली ना तर तिथेसुद्धा देवीला ती घातल्या जाते. आपण कशी पण दिली तर मग ते घालत नाही, कारण देवीला आपण ने बघतो की चांगल्या साड्या घातल्या जातात, त्याच्यामुळे देवीला चांगल्याच पातळ द्यायचं. त्याच्यानंतर ओटीमध्ये काय काय सामान लागणार आहे, मेन गोष्ट म्हणजे पातळ आणि ते चांगलंच द्या. तर त्याच्यानंतर मणी मंगळसूत्र यथाशक्ती तुम्हाला होत असेल तर सोन्याचंच करा. वर्षातून एकदा आपण देवीला जात असतो, वर्षातून एकदा, आणि खूप छोटं छोटं करायचं, असं नाही की मोठं करायचं, यथाशक्ती जसं जमेल तसं. तर मणिमंगळसूत्र आता मी तुम्हाला मुख्य स्थळी जायचं तुम्हाला जेव्हा जाताना त्यावेळेसचं सांगते. इथं जर तुम्हाला इथंच भरायची आहे आणि मग इथं भरायची तर साधं आणलं तरी चालतं. तर मणिमंगळसूत्र त्याच्यामध्ये लागणार. पहिलं पातळ झालं, त्याच्यानंतर मणिमंगळसूत्र, त्याच्यानंतर जोडे, विरोदे, नीलपेटची बाटली, मेहंदी, टिकली, बगव म्हणजे हळदी कुंकाचा करंडा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असणार आहे आरसा, कंगवा, मग गजरा. म्हणजे आपल्या आपल्या शृंगारामध्ये जितकं काही सामान असतं, आपले मेकअपचे सामान जितकं असतं, आपण जे काही यूज करतो ते सगळं काही देवीला द्यायचं आहे. गजरा वगैरे सगळं सगळं द्यायचं आहे, ओटीमध्ये टाकायचं आहे. तांदूळ, त्याच्यानंतर एक तां ओटीच्या सामानामध्ये तांदूळ, त्याच्यानंतर एक कापराची वडी त्याच्यामध्ये टाकायचं, पैशाचं एक नाणं त्याच्यामध्ये टाकायचं, त्याच्यानंतर त्याच्यात खोबरं टाकायचं, खारीक, हे पाच वस्तू पण म्हणजे हे पाच फळं त्याच्यात टाकायचं. त्याच्यानंतर फ्रूट भेटले पाच तर वेगवेगळ्या प्रकारचे पाच फ्रूट टाका, श्रीफळ आवर्जून त्याच्यामध्ये ठेवा. त्याच्यानंतर साडी जरी घेतली तर एक पीस त्याच्यामध्ये ठेवा. साडी आपण देवीला करतो त्यावेळेस लाल जास्त करून हिरवा असा कलर तिला द्यायचा. त्याच्यानंतर हे सर्व साहित्य घ्यायचं. आता बघा अकरा अलंकाराच्या जास्त याच्यात साहित्य होऊन जातं, म्हणजे यथाशक्ती आपल्याला जितकं जमेल मग कमीत कमी अकरा अलंकार तरी त्याच्यामध्ये आले पाहिजे, असं तुम्हाला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. मेन म्हणजे काय असतं की मणिमंगळसूत्र, जोडे, विरोदे, खण, त्याच्यात ओटीचं सामान हे सगळ्यात जास्त मेन आहे, हे पाहिजे. नंतर बाकीच्या गोष्टी आल्या. तर हे सर्व काही गोष्टी एकत्र करायच्या. इथे भरू शकता तुम्ही, घरी पण आपल्या तिथे भरू शकता ओटी. त्याच्यानंतर तीच ओटी घेऊन मुख्यस्थळी पण आपण जाऊ शकतो. थोडंसं त्याच्यामध्ये वहाट टाकायची, आपण जेव्हा देवीला जातो तेव्हा थोडीशी त्याच्यात वहाट काहीतरी टाकायची, नंतर तिथे ती देवीला द्यायची. त्याच्यानंतर ओटी कशी भरायची तर बघा, ओटी भरते वेळेस आधी खाली ताट ठेवा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आधी पातळ ठेवा, त्याच्यानंतर त्याच्यावर पीस ठेवा, त्याच्यानंतर मग जे काही सर्व साहित्य आहे अलंकाराचे, ते सर्व साहित्य तिथे ठेवून द्या, पातळवर व्यवस्थित ठेवा. त्याच्यानंतर मग तांदूळ घ्यायचे आणि तांदूळ देवीच्या ओटीमध्ये टाकायचे. आपली आई किंवा आपली कशी ओटी भरल्या जाते, आपण सुवासिनीची कशी ओटी भरतो सेम तशीच ओटी तुम्हाला भरायची आहे. त्याच्यानंतर ती ओटी आपण देवीपाशी ठेवून द्यायची आहे. आठव्या माळीला किंवा नवव्या माळीला, सातव्या माळीला, पाचव्या माळीला कधीही तुम्ही ओटी भरू शकता. असं काही नाही की पहिल्याच दिवशी भरायची म्हणून, इतर वेळेस पण आपण ओटी भरू शकतो. तर ती ओटी काय करायचं आहे, आता तुम्ही स्वतः पण यूज करू शकता सामान. आता तुम्हाला जर असं वाटलं की देवी मुख्य स्थळी आपण जाऊन आलो किंवा आपल्याला जाणं कधी होईल, तर तुम्ही स्वतः पण ती सामान यूज करू शकता. तर तर पण देवीची ओटी भरायला विसरू नका. I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चालेल सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.